नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचा शेवटचा भाग आता कसा प्रसारित होणार आहे. चला जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. पण त्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तुम्ही आत्तापर्यंत पाहिलंच आहे की या भुवनेश्वरीने आतापर्यंत कशाप्रकारे सगळं काही पाप आणि कांड आणि कर्म करत आली, पण तिला वाटत असतं की ह्या सगळं काही जरी केलं तरी सगळं काही तिच्या मुठीमध्येच राहील, म्हणजेच ती जसं बोलल तसंच सगळं काही घडत राहील. कारण की अधिपती, अधिपतीचे बाबा, मास्तरीनबाई सगळे काही तिच्या अंडरखाली येतील. सगळ्या लोकांवरती ही प्रेशर आणणारी भुवनेश्वरी आणि शिक्षणाला पूर्णपणे विरोध असणारी भुवनेश्वरीचा चांगला चक्काचूर होणार आहे. कारण की मित्रांनो, ज्यावेळेस अक्षरा आता भुवनेश्वरीच्या ऑपोजिंगला उभं राहते त्यावेळेस मात्र ह्या भुवनेश्वरीला तिची खरी लायकी कळते. कारण की अक्षरा जिथली तिथे भुवनेश्वरीला सगळं काही बोलून दाखवते, काही देखील सहन करत नाही. त्यावेळेस मात्र ह्या भुवनेश्वरीचा माज पूर्णपणे उतरून जातो. तिच्या लक्षात येतं की आपण काही जरी केलं तरी मास्तरीने आता ऐकणार नाही, कारण की हे सगळं काही वैभव तिच्या हातामध्ये जाणार आहे याची भीती भुवनेश्वरीला वाटत असते. पण ही भुवनेश्वरी खूप शातीर असते, कारण की ती अधिपती आणि अक्षरांमध्ये दुरावा निर्माण करायचं ठरवते आणि म्हणते की ह्या मास्तरणीला जर घराच्या बाहेर काढलं तर आपल्याला नादी कोणी देखील लागू शकणार नाही आहे. आणि हेच सगळं काही करण्यासाठी भुवनेश्वरी तयार देखील असते. पण ह्या भुवनेश्वरीच्या लक्षात अजून एक घटना येते की अधिपती एवढ्या सहजासहजी मास्तरणीला सोडू शकत नाही. त्यांच्यात भांडणं जरी लावली तरी देखील अधिपती मास्तरीणबाईला पुन्हा घेऊन येतील इथं, कारण की 7 जन्माचं नातं त्यांच्यासोबत त्यांना निभवायचं आहे. त्याच्यामुळे अधिपती असं सहजासहजी मास्तरणीला सोडू शकत नाही. तर चक्क आता दुसरा काय प्लॅनिंग करायचा हा भुवनेश्वरीचा विचार असतो. पण मित्रांनो, शेवटी म्हणतात ना, एकदा केलेलं कर्म म्हणजेच पाप केलं त्याची एकदा तरी परतफेड नक्कीच असते. त्याच्यामुळे ह्या भुवनेश्वरीने ज्या काही चुका अगोदर केलेल्या असतात त्या सगळ्या काही अधिपतींसमोर येतात. त्यावेळेस मात्र मास्तरीणबाई देखील शांत बसत नाही, कारण की ह्या भुवनेश्वरीने एवढा अन्याय केलेला असतो की त्यांना शिक्षणापासून लांब राहण्यासाठी, कारण की घराच्या बाहेर शिकण्यासाठी जायचंच नाही किंवा शिकवण्यासाठी देखील जायचं नाही आणि घरात देखील कोणाला शिकवायचं नाही याचा भुवनेश्वरीने खूप राग राग केलेला असतो. कित्येक वेळा अक्षराला शिक्षा देखील दिलेली असते. पण हे सगळं घडत असताना तरी देखील अक्षराने हे सगळं सहन केलेलं असतं. पण ह्या भुवनेश्वरीला माहीत नसतं की आपण केलेल्या एवढ्या सगळ्या काही कांडाची एक ना एक दिवस शिक्षा तिला नक्की भेटणार असते. आता तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की आता अधिपती चक्क जेवढा काही विश्वास भुवनेश्वरीवरती ठेवायचा असतात तेवढा सगळा काही ठेवून झालेला असतो. पण आता हळूहळू अधिपतींचे बाबा आणि अक्षरा सगळे काही अधिपतींच्या मनामध्ये भुवनेश्वरीबाबत भरवतात, म्हणजे जे काही सत्य आहे ते सगळं काय अधिपतींना हळूहळू कळायला सुरुवात होते. आणि अधिपतींना हे देखील समजतं की भुवनेश्वरीचं मायेचं नातं तर होतं पण एवढं देखील प्युअर नव्हतं, कारण की हे सगळं काही तिने पैशासाठी केलेलं असतं. तर अधिपती आता सगळं काही हिशोब बिशोब काढायला लागतात. त्यावेळेस मात्र अधिपतींच्या लक्षात येतं की कितीतरी पैसे लंपास झालेले आहेत, कितीतरी सोनं लंपास केलेलं आहे, कारण की हे सगळं फक्त आणि फक्त या भुवनेश्वरीने केलेलं असतं. सगळं काही अधिपतींच्या लक्षात येतं तरी देखील अधिपती भुवनेश्वरीला काही बोलत नाही, कारण की त्यांना माहीत असतं की एकदा का भुवनेश्वरीवरचा विश्वास सगळा काही तुटला तर ही भुवनेश्वरी स्वतः इथून निघून जाईल. पण आता तरी देखील अधिपती अजून एक शक्कल लढवतात की काही जरी झालं तरी भुवनेश्वरीची आपण साथ सोडायची नाही असं म्हणतात, कारण की ह्या भुवनेश्वरीची सगळी नाटकं आपल्यासमोर आली पाहिजे. तर आता अक्षराला देखील खूप भक्कम असे पुरावे भेटतात, कारण की मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल की अक्षराचा आणि अधिपतीच्या लग्नासाठी ह्या भुवनेश्वरीने किती कांड केलेले असतात आणि त्यामध्ये इराचं प्रेग्नन्सीचं खोटं नाटक, इराला पैसे देऊन आता चक्क अक्षराला घराच्या बाहेर काढायचा प्लॅनिंग, हे सगळं आणि सगळं सगळं आता अधिपती आणि अक्षरासमोर येतं. त्यावेळेस मात्र अधिपती अक्षराची माफी मागतात आणि म्हणतात की मास्तरीनबाई तुम्ही खरंच खूप मोठ्या मनाचे आहेत, प्लीज मला माफ करा जमलं तर, कारण की आमच्या आईसाहेब म्हणजेच ही भुवनेश्वरी असं वागल असं मला वाटलं नव्हतं. तर आता चक्क अधिपतीच्या बाबांना चुकीची ट्रीटमेंट ही भुवनेश्वरी का देत होती याचं देखील सत्य आता अधिपतीसमोर येतं. तर आता हे सगळं समोर आल्याच्यानंतर अधिपती जर काही गप्प बसत नाही. तर आता मित्रांनो तुम्हाला अजून एक ट्विस्ट म्हणजे असा पाहायला भेटेल की मालिकेमध्ये अधिपती आणि अधिपतींच्या बाबांमध्ये जो काही दुरावा निर्माण झालेला असतो तो सगळा दूर होतो, कारण की आता चक्क अधिपती हे स्वतःच्या बाबांची म्हणजे चारुहास सरांची माफी मागतात आणि म्हणतात की माझी चूक झाली बाबा, कारण की मला माफ करा. तर आता मित्रांनो ह्या भुवनेश्वरीला चक्क अधिपती अक्षरा आणि हे सगळेच जण त्यांनी आत्तापर्यंत जो काही पैशाचा माज करून सगळं काही वावरत असते ह्या सगळ्याचा माज उतरून चक्क आता भुवनेश्वरीला भीक मागायला रस्त्यावरती लावलेलं असतं. तर तुम्हाला असं काही मालिकेचा शेवटचा भाग लवकरच पाहायला भेटेल आणि अधिपती आणि अक्षरा आता सुखी संसार देखील करायला सुरुवात केलेली असते. तर मित्रांनो तुम्हाला लवकरच मालिकेचा शेवटचा भाग पाहायला भेटेल आणि त्यामध्ये असं सगळं काही पाहायला भेटेल. तर मित्रांनो तुमची पण हीच इच्छा होती ना की शेवटी ह्या भुवनेश्वरीला रस्त्यावरती भीक मागायला बाहेर काढावं, तर मित्रांनो तसंच होणार आहे. भेटूया पुढील येणाऱ्या भागामध्ये, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि मालिकेच्या शेवटच्या भागामध्ये अजून काय बदल होणार आहेत हे देखील लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवेल. धन्यवाद.